IPSAR IPSAR school of law म्हणजेच कर्जत रायगड येथील जुने विधी महाविद्यालय, जिथे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा कायद्याची पदवी योग्य त्या मार्गदर्शनासह उपलब्ध आहे. IPSAR IPSAR school of law Dahivali Karjat हे मुंबई महाविद्यापीठ आणि bar council of India new Delhi शी संलग्न आहे. तेथे बारावी नंतरचा पाच वर्षाचा कायद्याचा अभ्यासक्रम शिकवला जातो. अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला वकील, अधिवक्ता, न्यायाधीश आणि उद्योग क्षेत्रात भरपूर संधी उपलब्ध आहेत. तेव्हा जरूर संपर्क साधा सात पाच शून्य सहा चार तीन सहा नऊ सहा पाच.
नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील आंबेवाडी येथील रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन सरपंच रावजी शिंगवा आणि सदस्य प्रथमेश मोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. नेरळ आंबेवाडी येथील रस्त्याची अवस्था खूप दयनीय झाली होती. रस्त्यावरून चालणे येथील नागरिकांना जिकरीचे होत असल्याने गेली तीन वर्षे हा रस्ता दुरुस्तीबाबत येथील नागरिकांची वेळोवेळी सतत मागणी पुढे येत होती. अखेर नेरळ ग्रामपंचायत सदस्य नितीन निरगुडा यांच्या प्रयत्नातून जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून पाच लाख पन्नास हजार रुपये निधी मंजूर करून येथे आज रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. गावातील रस्त्याचे काम सुरू झाल्याने येथील स्थानिक नागरिकांनी नेरळ ग्रामपंचायतीचे आभार मानले. तसेच या अगोदर आंबेवाडी गावातील नाल्याच्या संरक्षण भिंतीचे काम हे ठक्करबाप्पा पेण प्रकल्प यांच्या निधीतून सात लाख पन्नास हजार किमतीचे करण्यात आले होते. गावात विकासाची कामे होत असल्याने येथील ग्रामस्थांनी नेरळ ग्रामपंचायत सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रथमेश मोरे, नितीन निरगुडा यांचे आभार मानले. रस्त्याच्या भूमिपूजनवेळी सरपंच रावजी शिंगवा, सदस्य प्रथमेश मोरे, नितीन निरगुडा, परेश सुर्वे, स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.